जेव्हा भीमपुत्राने अर्जुनासाठी प्राण दिले. घटोत्कचाची अमरगाथा. कुरुक्षेत्रावर चौदाव्या दिवसाचा सूर्य अस्ताला गेला होता. आकाशात लालसर प्रकाश पसरलेला होता आणि त्या प्रकाशात रणांगणावरच्या रथांच्या चाकांनी उडवलेली धूळ हवेत तरंगत होती. दिवसभर भीषण युद्ध चालले होते. दोन्ही सैन्य थकून भागले होते. पण आज युद्ध इथे थांबणार नव्हतं. भीष्म पडल्यानंतर कौरव सेनेचं नेतृत्व द्रोणाचार्य करत होते. पण त्या दिवशी ठरलं होतं, युद्ध रात्रीही सुरू राहील. रात्रयुद्ध, जे महाभारतात क्वचितच घडलेलं. आणि त्या रात्रयुद्धात पांडव सेनेतून एक अनोखा योद्धा पुढे आला, भीमाचा पुत्र घटोत्कच. घटोत्कच राक्षसी हिडिंबा आणि भीम यांचा पुत्र. त्याच्या शरीरात मानव आणि राक्षस दोन्हींची शक्ती होती. तो विशालकाय होता, पण चपळ होता. त्याची नजर विजेसारखी झपाट्याने फिरत होती आणि त्याच्या हातातली गदा पर्वतासारखी भासत होती. दिवसा तो एक शक्तिशाली योद्धा होता, पण रात्री रात्री त्याची शक्ती अनेक पटींनी वाढायची. रात्र म्हणजे त्याचं रणांगण, त्याचं साम्राज्य. रात्र गडद होत गेली आणि रणांगणावर अंधार पसरला. चंद्रप्रकाशही जणू घटोत्कचाच्या गर्जनेने घाबरून मागे सरला. कौरव सेना मशाली लावून उभी होती, पण त्याच वेळी एक गर्जना झाली, अशी की रणांगण थरथरलं. तो होता घटोत्कच. त्याने एका झटक्यात आपलं रूप पर्वता एवढं मोठं केलं. त्याच्या पावलांखाली घोडे, रथ, सैनिक उडून गेले. त्याने आपल्या माया वापरल्या, आकाश काळवंडून टाकलं, शत्रूंचे रथ हवेत झेपावले. कुणाचं डोकं कुठे, कुणाचा हात कुठे, अशी अवस्था झाली. दुर्योधनाच्या चेहऱ्यावर प्रथमच भीती उमटली. त्याचे सर्वात बलाढ्य योद्धे कृतवर्मा, अश्वसेन, आलंबुश एकामागून एक पडू लागले. संपूर्ण कुरुसेना हादरली होती. घटोत्कचाचा एक गर्जना आणि रथांची चाके तुटली, घोडे पळाले, हत्तींची सोंडे रक्ताने भिजल्या. दुर्योधन संतप्त होऊन द्रोणाचार्यांकडे धावला. आचार्य, तो ओरडला, हा राक्षस आमची सेना संपवून टाकेल, काहीतरी करा. द्रोणाचार्य गंभीर होते. त्यांनी शांतपणे उत्तर दिलं, घटोत्कचाची शक्ती रात्री दुप्पट होते. आपल्या कोणत्याही योद्ध्याकडे सध्या त्याला थांबवण्याची ताकद नाही. फक्त कर्णच त्याला थोपवू शकतो. दुर्योधनाने एक उसासा टाकला. त्याला माहीत होतं, कर्णाकडे एक दिव्यास्त्र आहे, इंद्राने स्वतः दिलेलं वस्वशक्ती. ते एकदाच वापरता येणार होतं आणि कर्णाने शपथ घेतली होती की ते तो फक्त अर्जुनावरच वापरेल. पण द्रोणाचार्य पुढे म्हणाले, जर हे अस्त्र घटोत्कचावर वापरलं तर अर्जुनासाठी ते उरणार नाही. दुर्योधनाच्या डोळ्यात निराशा आणि भीती एकाच वेळी चमकली. पण जर घटोत्कच जिवंत राहिला तर उद्या अर्जुनापर्यंत पोहोचायलाच आपली सेना उरणार नाही, तो थरथरत म्हणाला. इतक्यात रणांगणावर एक प्रचंड स्फोट झाला. घटोत्कचाने पर्वताएवढं रूप धारण करून कौरव सेनेवर झेप घेतली. त्याने आकाशात झेप घेतली आणि एकाच वेळी शेकडो बाण सोडले. शत्रू सैनिक किंचाळू लागले. दुर्योधन जवळपास मृत्यूपंथाला पोहोचला होता. तो कर्णाकडे वळला. त्याच्या डोळ्यात भीती होती. कर्णा, तू नाहीतर कोणीच नाही. दिव्यास्त्र वापर, नाहीतर आपण सर्व मरू. कर्ण शांत उभा होता. त्याच्या कपाळावर घाम होता. त्याच्या मनात द्वंद्व पेटलं होतं. हे अस्त्र मी अर्जुनासाठी राखलंय, पण जर आज याचा वापर केला नाही तर घटोत्कच संपूर्ण सेना संपवेल. मग अर्जुनापर्यंत पोहोचायलाच सेना उरणार नाही. कर्णाने आकाशाकडे पाहिलं. त्याला वाटलं जणू देवसुद्धा त्याच्याकडे पाहून उत्तराची वाट बघत आहेत. त्याने मनाशी ठरवलं, अर्जुनावर हे वापरण्याची संधी तेव्हाच मिळेल जेव्हा मी आज जिवंत राहीन. म्हणून आज घटोत्कचाला थांबवणं गरजेचं आहे. कर्णाने मंत्रोच्चार सुरू केले. त्याच्या बाणावर तेजस्वी ज्वाळा नाचू लागल्या. संपूर्ण रणांगण प्रकाशाने झगमगून गेलं. देवसुद्धा थरथरले. घटोत्कचाने हे पाहिलं. तो थोडा थांबला. त्याला समजलं, हा माझ्या मृत्यूचा क्षण आहे. तो हसला. त्याच्या डोळ्यात शांतता होती. माझं बलिदान व्यर्थ जाणार नाही, तो मनात म्हणाला. अर्जुन जिवंत राहिला तर धर्म जिंकेल आणि त्यासाठी मी मरण स्वीकारतो. कर्णाने गर्जना करत बाण सोडला. तो बाण वज्रासारखा वेगाने झेपावला आणि घटोत्कचाच्या छातीला भेदून गेला. एक प्रचंड स्फोट झाला. घटोत्कचाने शेवटच्या क्षणी आपलं रूप पर्वता एवढं विशाल केलं आणि संपूर्ण कौरव सेनेवर कोसळला. हजारो सैनिक चिरडले गेले. हत्ती, रथ, घोडे सर्व नष्ट झाले. घटोत्कच जमिनीवर पडला. त्याच्या विशाल देहाने रणांगण शांत झालं. क्षणभर सर्वत्र स्तब्धता होती. मग पांडव शिबिरातून एकच गर्जना झाली.
जय घटोत्कच. भीमाच्या डोळ्यात अश्रू आले. तो आपल्या मुलाच्या मृतदेहाकडे पाहत होता. माझ्या पुत्रा, तो हळूच म्हणाला, तू धर्मासाठी प्राण the less. तुझं बलिदान व्यर्थ जाणार नाही. अर्जुन मात्र स्तब्ध होता. त्याने हे दृश्य पाहिलं आणि त्याचं मन दडपलं गेलं. पण त्याच्या बाजूला उभे असलेले कृष्ण मात्र शांत स्मित करत होते. अर्जुन त्यांच्याकडे वळला, कृष्णा, घटोत्कच मेला आणि तुम्ही हसता आहात. कृष्ण शांतपणे म्हणाले, अर्जुना, आज एक राक्षसाचा मृत्यू झाला, पण त्याच्यासोबत तुझं जीवन वाचलं. कर्णाने जे दिव्यास्त्र तुझ्यासाठी राखून ठेवलं होतं ते आज वापरून टाकलं आहे. आता तो तुझ्यावर ते शस्त्र वापरू शकणार नाही. घटोत्कचाचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. ते धर्मासाठीचं सर्वात मोठं बलिदान ठरलं. अर्जुनाच्या डोळ्यांतून अश्रू आले. त्याने आकाशाकडे पाहिलं, जिथे घटोत्कचाचं आत्मरूप जणू तायांसारखं चमकत होतं. युद्ध पुढे चालू राहिलं, पण त्या रात्रीनंतर रणांगणावर एक वीर कमी झाला होता. एक असं वीर बालक ज्याने कोणताही मोह न बाळगता धर्माच्या विजयासाठी स्वतःचं जीवन अर्पण केलं. घटोत्कचाचं बलिदान हे महाभारतातील सर्वात करुण पण सर्वात निर्णायक क्षणांपैकी एक बनलं. तो एक असा क्षण होता जिथे रणांगणावर फक्त बाणांचीच नव्हे तर नियतीचीही टक्कर होत होती. कौरव आणि पांडवांचे योद्धे रात्र झाल्यानंतरही युद्धभूमीवर लढत होते. आकाश काळवंडलेलं, विजा चमकत होत्या आणि प्रत्येक बाणासोबत मृत्यू जवळ येत होता. तेव्हा भीमपुत्र घटोत्कच रणांगणावर अवतरला, विशालकाय, भयानक आणि अद्भुत मायावी शक्तींसह. त्याच्या गर्जनेने कौरव सैन्य भयभीत झालं. तो एकटा संपूर्ण सेनांवर तुटून पडला. त्याच्या मायावी रूपांनी आकाश व्यापलं. त्याच्या प्रहारांनी शेकडो रथ उद्ध्वस्त झाले. पण कौरव पक्षाकडे एकच योद्धा होता जो त्याला थांबवू शकला, कर्ण. कर्णाजवळ इंद्राने दिलेलं दिव्य अस्त्र होतं, शक्ती. पण ते अस्त्र एकदाच वापरता येणारं आणि त्याने ते अर्जुनावर वापरावं ही दुर्योधनाची अपेक्षा होती. पण घटोत्कच इतका प्रचंड विध्वंस करत होता की कौरवसेना पूर्णपणे कोसळण्याच्या मार्गावर होती. कर्णसमोर आता दोनच पर्याय होते, घटोत्कचाला मारण्यासाठी शक्ती अस्त्र वापरणं आणि त्यामुळे अर्जुनावरचं अस्त्र वाया जाणं, किंवा घटोत्कचाला जिवंत ठेवून संपूर्ण सेना नष्ट होणं. कर्णाने मनाचा कळस गाठला. त्याने शक्ती अस्त्र उचललं आणि एक तेजोमय विजेसारखा प्रहार घटोत्कचाच्या छातीवर आदळला. क्षणभर रणांगण शांत झालं. घटोत्कचाने कृष्णाकडे पाहिलं, एक मंद स्मित दिलं आणि तो आकाशात झेपावून गर्जनेत कोसळला. त्याचा मृतदेह इतका विशाल होता की तो कोसळताना हजारो कौरव सैनिक चिरडून गेले. कौरवांना वाटलं त्यांनी विजय मिळवला, पण प्रत्यक्षात त्याच क्षणी पांडवांच्या विजयाची वाट मोकळी झाली होती, कारण अर्जुनासाठी राखून ठेवलेलं अस्त्र आता वाया गेलं होतं. हीच घटोत्कचाची खरी विजयगाथा होती. कधी कधी युद्धात नायक तोच ठरतो जो विजय मिळवत नाही, तर जो स्वतःचा पराभव स्वीकारून दुसऱ्याला जिंकू देतो. घटोत्कच हा असाच एक नायक होता. तो रणांगण सोडून गेला, पण त्याच्या बलिदानाने अर्जुनचं प्राण वाचलं आणि शेवटी धर्माचं युद्ध जिंकलं. घटोत्कच मेला, पण धर्म जिवंत राहिला आणि म्हणूनच त्याचं बलिदान संपूर्ण महाभारतातील सर्वात तेजस्वी क्षण ठरलं. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.